चला या, फॉलो मी या.
दमानी प्रतीक्षे पडलं तर सगळं चिकन जायचं, बिर्याणी इथंच व्हायची.
तर मॅन वर्सेस वाईल्ड इकडं बघ, मॅन वर्सेस वाईल्डची जेवणाची तयारी चाललेली आहे. आणि तासामध्ये चूल करणार आहे, पण लय खूप असं प्रतिम असं हवा असल्या म्हणून. ऋषीदादा काय म्हणे तुमचं, तुम्ही असा आडोसा केल्याबद्दल? असं सनीदादाने आडोसा केलाय, मस्तपैकी चूल केले. बघू शकता सनीदादा बघू शकता, सनीदादाची डेअर पण बघू शकता, हे काका बघू शकता, मेन शेप तिकडं त्यांचं चाललंय उरकायचं, अजून सुरू होईल मस्तपैकी.
एकदम छान काम चालू आहे. आणि हे हेड शेफ, मेन शेफ आमचे.
आता झालंय चड्डी बघा.
प्रो इंजिनियर आलेले इकडे सनी दा.
आणि इकडं कांदा चिरून झाले, तांबाटी पण चिरून झाल्यात, मिरच्या चिरायची कामं चालल्यात. ओके, आणि आमचे दोन जण अजून पावतात.
इकडे चिकन दाखवा ना माऊली.
आणि मस्तपैकी मी चिकन विकन शिजून शिजून आपलं धुवून आणलंय.
धुवून आणलंय.
तर ओके, ह्यांचं कपडे बिपडे बदलायचं काम चाललंय. मला पण बघू शकता तुम्ही, मी पण आहे इथं. आणि ह्यांचं चाललंय काम, तर काम चालू दे यांचं.
आणि मार्गदर्शकाच्या भूमिकेत पप्पा काका
मार्गदर्शक आमचे काका हेड शेफ आहेत.
हेड शेफ
तर ठीक आहे, एक नंबर सगळ्यांचं झालं उरकलं. आता बघू आपण, ठीक
तो व्हिडिओ बनवायला लागलाय.
सनी भाई, तुम्ही म्हणजे तर ही झाली आला इकडे, मग त्याच काय लागत नाही.
आहे, पुढं बघू आपण. इकडे घे, इकडे घे, असा इकडे घे
तर इकडे इकडे इकडे
सर, तुम्ही चिकन काढा. तर अशा प्रकारे बाबांनी चूल पेटवायला चालू केलेली आहे. आणि आमचं शंतनू दादाने मस्तपैकी वाळलेलं नारळाचं वाळलेलं सगळं सगळं टाका ते.
वाळलेलं आहे का? वाळलेलं आहे नाही सगळं नको, थोडं थोडं काढा असं.
शंतनू दादा हुशार आहे.
प्लॅस्टिक घ्या ना बाबा. अगे ए दादा, ए दादा, डोळ्यात.
ए यार, ती प्लॅस्टिक पिशवी दे ना, निवांत बसलाय का तू?
नाही नाही, ते राहून दे.
त्यातलं काढ, त्यातलं काढ.
ए ए दादा, अरे हे सरपंच खाली टाकून ही पिशवी दे ना भाऊ.
कचरा द्या इथे टाक, काय होत नाही त्याला.
अरे परत आपल्याला कचरा बिचरा न्यायला लागेल ना.
कशाला यायची गांडीला काय टाक.
आता तुम्ही व्हिडिओमध्ये घ्या ना, तुम्हाला असं मी आता शिवी बी देणार, मी टाकणार सगळं आता.
अरे बाबा,
तर ठीक आहे, चूल पेटवायचा कार्यक्रम चाललेला आहे, बघू पुढं.
अहो ते पाणी तर आटू दे ना.
चुलीवर गमेले गेलेले आहे आणि आमचे आचारी बदललेले आहेत.
आता काय करा बरं का मामा, मामा
हा.
वा वा, तेल ओतायचं काम चाललंय.
पिवळं एकत्र करा
आता हे बारामती पद्धतीने आम्ही बिर्याणी खाणार आहे.
बरं का, पिवळं एकत्र करा, याच्यात थोडं काढून ठेवू,
हा,
हे
मग शर्ट काढू का वळण जायला हाय सुद्धा.
ठेवू आणि परत तांदूळ टाकू.
कसं पण करा तुम्ही. ए का रे चिवडे,
हो सनी दादा, पायनॅपल कापा ना.
हो, अजून एक चिवडा आहे आपल्याकडे खायला. हो दादा, दादा, बाय बाय.
मला नाही कापता नाही येत.
कॅमेरा चालू ठेवा तुम्ही. हो.
ए अरे लक्ष्मी नारायण, आपल्या पुण्याची आठवण इकडं हवा
हा.
मग आता काय विषय आहे का?
विषयच नाही आता. बघा मिरची एवढं टाकायची वाख्या
सनी, ही खातो.
नाही घातली, लय बेकार चटका बसला.
घातलीच का? झटकाच बसला बेकार.
काय झालंय कानडे?
हळूहळू हळूहळू हळूहळू. वा वा, कांद्याचं आगमन झालेलं आहे पातीलेत. टमाटर पण जाणार आहे.
दे सगळ्यांना एक पावसाने दादा.
लसूण आणला का नाही? मग लसणाशिवाय काय
आलं लसूण पेस्ट आहे ना, आणले ना.
टाका ना ती
आता हे यांच्या हिशोबाने चालू द्या ना.
कांद्यातच टाका.
हो टाका पटक्यात.
भाऊ भाऊ वेगळे झाले आणि त्यांनी त्याचं नाव टाकलं.
तेल आहे ना थोडं कांदा कमी टाकून आहे ना, तेल कमी टाकून लाल करायला असं भाजी.
कांदा परतून गेला बाळा, तेल टाकलं.
काय नाही झालं.
दोन हेडकुक झाल्यानंतर आता शेवटचे तिसरे हेडकुक आलेले आहेत. चाललेलं आहे टावेलवरच. म्हणजे हवा बघा, यांचा बड्डे, यांना हॅपी बर्थडे म्हणा सगळे, कमेंट करा सगळ्यांना हॅपी बर्थडे सांगा. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा काका.
बघ हे, ती कांदा बाहेर यायला लागला.
अहो अक्का बाहेर आहे. घेतले सगळ्यांना. तर अशा प्रकारे आमची चूल बघू शकता. पेटता पेटता नाकानावाले नुसतं दूर होते तोपर्यंत आम्ही अननस कापले. आम्ही अननस खाणार आहे.
हे बघा असं चालू आणि खायला.
हे देखो अननस, आणि हे देखो कसं खात्यात. अरे हवा, हे बघा जेवताना मस्त एवढं करू मस्त एक नंबर.
लय पिकलं एक नंबर. मीठ टाकायचं नाही
चिकन शिजव, भूक लागली, भूक होते.
सौरभ.
पुढे शिजू द्या, पुढं बघू. मस्तपैकी नदीत बसून अननस. आमची पलटण इकडे बघू शकता, इकडे बसली. अरे पडलो तो
तू पड नको बघ.
अननस.
का बरं आले सगळीकडे?
हे झाले सगळी येणार.
आता लय मस्त गार सुटल्या.
आहे की का?
सांगायचं
आणि मग एवढं मोठं दगड घेऊन विचारायची काय गरज आहे?
तू पप्पाला काय म्हणतोय? दगड मारी म्हणतोय तुला, बघू का?
ते पाठीमाग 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 दगड केवढा बघायचे.
पप्पाचा बर्थडे तुला कळतं का? खायला अननस त्यांना कापायला म्हणतो.
प्रत्येक चला ह्यो दगड तिकडे फेकून द्या
नको बाबा.
तर तिकडे जाईन.
ते असाल ते दोघंच राहिले हो तिकडं आता.
काम करणार आहे सध्या आता नाही होत नाही.
त्यांचं भांडणं व्हायचं.
ए घे,
अशा प्रकारे आमचे दोन माणसं तिकडे, दोन सिनियर पर्सन तिकडं कुकिंग चाललेलं आहे.
तर पाणी किती कडू लागतं बघा, दोन चार
ए बाहुबली,
थांबा, पाणी उडल.
किती कडू लागते बघ आता.
हा फेका फेका फेका, उडू दे उडू दे, फेका.
पाणी बघ किती कडू लागतं.
हो हो तुम्ही
वा वा वा, तुम्ही पडले का?
हो इधर आ.
हे आमचे नवीन मेंबर आहेत भगत साहेब नगरचे. तर ह्यांच्यासाठी दोन शब्द कमेंट करा. आणि अशी प्लेट रिटर्न देताना साहेबांची घ्या. चला आता बाकीचं बिर्याणीचं नियोजन होऊ द्या, बिर्याणी खाऊ घेऊ मस्तपैकी.
चांदीची प्लेट आहे.
नियोजन चालले थोडं शिजायचं, थोडं टाइम
आणि ऐक ना, ही चांदीच्या प्लेटमध्ये आम्ही सगळ्यांना बिर्याणी खाऊ घालणार आहोत.
थोडं थोडं मस्त आहे. अरे पाणी किती आलं का?
एकदम चांदीची प्लेट आहे, चम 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 करते.
आपण तेच म्हणलं होतं.
विषयच नाही.
हा
आणि आता थोडं चिकन शिजल, थोड्या वेळाने खाऊ आपण.
लय काजून लय शेंगदाणे लय
तर उन्हामुळे आम्ही सावलीला आलोय. बघू शकता मस्तपैकी नजारा सुंदर. बघू पुढं.
तर अशा प्रकारे आता चिकनची ग्रेव्ही टाकलेली आहे. शेट पाणी पितात, प्या प्या. तर ठीक आहे, चिकन टाकलेलं आहे, त्याच्यात ग्रेव्ही होईल मग नंतर. मी काय म्हणतो आता आपण ऐका की ही ग्रेव्ही करून घेऊ अशीच मस्त ग्रेव्ही करा आणि पांढरा भात करू सेपरेट आपण.
अहो नका काळजी करू, थांबा तुम्ही, नका टेन्शन घेऊ.
हा पुरणार नाही हो, कशात करणार आहात तुम्ही?
अहो तुम्ही नका चल का, मी असतो ना, केलाय ना प्लॅन आम्ही.
अजिबात विचार करून देत नाही हा माणूस मला. माझं काय चलून द्याय ना आज. मुख्याध्यापकला साईडलाच बसवलाय. होय काका का हो? हा. पण एवढं सांगतो, चूल पिटून पिटून इतका वैताग आलाय, इतका वैताग आलाय, नाकातून शिंबूड आणि पाण्यातून शिंबूड, कुठून शिंबूड, सगळीकडून शिंबूड यायला लागलाय. तर ठीक आहे, अशा प्रकारे थोडंसं होईल आता शिजल बिजल पुढे नियोजन बघू सगळे आमची मंडळी. वाव, आणि नेचर बघू शकता तुम्ही, अति सुंदर नजारा आहे इथं. ऊन आलंय मस्त बी, थोडंसं ऊन जरा सूर्य खाली दाबला मग कसं भारी वाटेल. बघू पुढं. वाव, ही बघा आमची चूल, हे आमचे मंडळ. ते शिजू द्या, शिजल्यावर बघू पुढं.
मिठाचं.
अहो बघा की, अहो मीठ घेऊ लागलो परत आपण, राहू द्या,
जरा कळते चालू बघा.
हे बिर्याणीत मीठ घेता काय वरण?
येते काय नाही होत. चला,
नीट मला कळत असतं तर झालं.
वा मस्त मस्त, चांगलं शिजून घ्या.
केव्हा ताट शिजल वैशिवर.
भाषण चालू करा.
आज आपल्या इथे सर्वजण केरलामध्ये नदीच्या ठिकाणी आनंद घेण्यासाठी जमलेले आहेत.
हा
तरी सर्वांच्या वतीने श्री कानडे सर दोन शब्दामध्ये आपले अनुमोदन व्यक्त करतील.
नाही नाही,
करा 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 करा, जवळ या, जवळ या, जरा जवळ या, जवळ या.
सर करा इकडं, इकडं बघा सर. सर असं नाही, नाही नाही.
सगळ्यांच्या आग्रह विनंतीच मान देऊन तुम्ही,
बरं भात शिजलाय सांगा तेवढं, बाकी सांगा.
हो सगळ्यांच्या विनंतीला मान द्या ना. अजिबात नाही मान देत.
आणि त्यांनी आज बिर्याणीचं नियोजन केलेलं आहे.
आता नसतं कांदा, नुसतं ना कांदा आता.
हे बघा असं शिजायचं चाललेलं.
तरी बारामतीचे उगवते नेतृत्व
अय्या
हा हा, अयो नको असलं काय बोलू, हो असलं काय नको बोलू, त्यांचा विरोध चालू
व्हिडिओ कॉल नाही होत का?
विरोधक नको बाबा, आमचं भावाचं कॉलेज बंद व्हायचं.
होईल. चला, उकळी फुटलेली आहे, आता लवकरच भात शिजणार आहे. काय म्हणणं आहे तुमचं
मागते पाणी बघ.
पवार साहेबांचे कट्टर समर्थक कानडे साहेब दोन शब्दामध्ये त्यांचा परिचय देतील.
कानडे साहेब? ओके ओके, परिचय द्या, चला
परिचय द्या.
नमस्कार, मी अशोक कानडे, बारामती.
द्या की द्या.
हा.
अशोक कानडे बारामती.
इथं का बसा तोंडावर आले.
झालं जमलं पब्लिक मस्तपैकी.
त्यानंतर आपल्या अहमदनगर शहरातील नावाजलेले उद्योजक
हा उद्योजक ऋषिकेश जाधव.
ए बास.
काय लागलं इथं?
काय चिटकत?
कुठे चिटकलंय?
पडोळे पडोळे
होय.
पडोळे साहेब
यांचा आज बड्डे.
बघा, हे आमचे कोक बघा, कोक.
यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे आणि ते आपला परिचय दोन शब्दामध्ये देतील.
पडोळे साहेब, तुमचा परिचय.
काळे साहेब इकडे बघा.
आम्ही व्हेज खाऊन जेवण करून झोपलेलो आहोत. पाण्याचा आनंद घेऊन आम्ही झोपलेलो आहोत, आता आराम करत आहोत. यांचं बिर्याणी शिजेपर्यंत आम्ही वामकुक्षी करणार आहोत.
Okay okay. सनी शेठ,
आणि आपल्या इथे सिंहगड कॉलेजचे चॉकलेट बॉय
सनी शेठची डिअर आतमध्ये घेतलेली आहे सनी शेठने डिअर. आणि ही लुंगी कार अंडरवेअर. हा हा, हे सिंहगडचे कॉलेजचे एक ते एकमेव. हा,
आणि KMCH चे डायरेक्टर सर्व श्री कुंभार साहेब आपले
अरे काय चाललंय विनोद? हा हा,
हे बघ
हात करा.
दोन शब्दामध्ये अनुमोदन व्यक्त
दोन शब्द
हो.
करतील.
काय नाही, काय नाही, फक्त भात शिजायची वाट बघायला लागली, बाकी काय नाही.
अय कुंभार,
काका, तुमचं काय म्हणणं आहे? आमची कशी टीम आहे काका? आज आमच्या पार्टी तुमचं पहिलं स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिक आमच्या आमच्या टीम मधले सगळ्यात ज्येष्ठ नागरिक काका आहेत, बरोबर?
हा इकडे केरळ मध्ये आलो, केरळ मध्ये.
आणि असं पब्लिक आहे. हे बघा, हे बघा घ्या मस्तपैकी. आता इथं जरा माणसाचं व्याप वाढलेला आहे. आपण आता खाण्यापिण्यावर लक्ष देऊ.
आणि ज्यांच्या माग पोरींचे टोळके माग लागतात.
ताट ताट द्या पलीकडे.
अहो, ताटा दिला असं फिरवलं असतं असं हो, मला म्हणायचं.
अहो एकानं वाढ आणि ती पटापट
बरं चला
वाढ
फिरवणार राव.
वाढा.
काय तुम्ही
आहे तू सनी वाटर बाबा.
अरे तू बस रे खाली,
मी वाढतो. पहिले की वाढतो की.
नाही नाही, द्या द्या पळ बरोबर. इधर वाढ सनी, इधर.
वाढ.
मला घेऊ नको शूटिंग.
त्याला ताट दे इधर.
सनी दादा वाढतात आमचे, बघून घ्या.
त्याला ताट द्या मामा तिकडे. कानडे काकाला ताट काय शिल्लक नाही.
असू दे, काय
सनी दादा मस्तपैकी आमची वाड्यावरची बिर्याणी, आपलं नदीची बिर्याणी झालेली आहे.
खतरनाक बिर्याणी.
वडे काटची म्हणा.
बास बास, वड्या काठची नाही, नदी काठची बिर्याणी. बास आहे बास, ह्यांना टाक.
मला तर
तर अशी प्रकारे बिर्याणी झाली. आता सगळी बिर्याणी घ्यायला लागल्यात, बघू शकता तुम्ही.
बघ, तुला काय वाटतं, टाकू देतो तांदूळ तो दादा.
नको नको, नाही गरज.
हां,
बरं ठीक आहे, ओके.
ती लिंबू द्या इकडं.
अहो लय आहे अजून हे.
तर असं कांदा लिंबू बिंबू सगळं घेतलेलं आहे आपण. तर मस्तपैकी जेवू आपण, ज्यात त्यांनी घ्या आणि खावा.
बाई कांदा दादा, हे लिंबू घ्या तुम्हाला.
ओके, आपण खाऊ
हे लिंबू घ्या.
मी माझं नाही.
तो भैयाचा
मस्तपैकी बिर्याणी खावा सगळ्यांनी.
ए सौरभ धर.
आतलं कुठं बरं झालं ते.
घ्या जरा. हे आता कसं खसवा खायला ओके मध्ये
काय खायला?
खसवा.
जय त्याची भाषा.
सातारी भाषा आहे ती राजेंची.
तुम्ही असं का करताय?
बस का.
आज काय देत आहे?
हम्म.
द्या इकडे, इकडे द्या, इकडे द्या.
ए वाट पाट्या चल.
सनी भाऊ पाणी दे ना उचक मला.
हो का जरा
हो, गार वातावरणाला पाऊस येईल आता. बास आहे, बास बास. मस्त चिकनची ग्रेव्ही दिली त्याला, तिकडे द्या. तू पण बस ना खाली, हे वाढत्यात.
बसतो ना.
तुम्हाला चिकनची ग्रेव्ही द्यायची का हो?
थोडीशी घेईन मी.
कांदा देऊ?
कांदा आहे माझ्या.
बस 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 बस.
लय भारी झाली राव गिरवी.
एक नंबर झाले.
मला तोंडाला पाणी सुट राहिले राव.
खावाय बसा.
खावा ना मग.
जेवा ना, खा.
आता काय उपयोग आहे?
का?
आम्ही एवढे दोन दोन.
हॅलो.
ओ भाऊ, ऐका ना, काय नाही होत त्याला, बसा.
हो, कॅमेरा बघा हे प्रतीक.
हो दे, राहू दे.
मला राग येतोय. आला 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 आला, लय लय आला, लय लय आला आता बाजूला.
थोडं गार होतं.
दारू.
गार गार.
जगात एक नंबर बिर्याणी झाली जगात.
एक नंबर झाले.
काय झालं?
लय हसू आले, लय मोठं.
ऐका ना, ऐ गार आहे का पाणी? ते छोट्या बाटलीत ओतून द्या ना मला, पाव बाटली.
लिंबू द्या, कट करा त्याला अजून.
कांदा कुठे आहे?
ते मसाला ना जरा लिंबू लिंबू असं थोडं हे करा ना खाली.
कांदा नाही भेटला मला, कांदा घ्या. मला कांदा का?
इतकी नातकुळा बिर्याणी झाली, काय म्हणायचं नाही ऋषी दादा?
अजून द्या जरा.
सनी, थोडं थोडं. हे संपलं कांदा नका.
सनी दादा, कसं वाटतंय?
क्वालिटी क्वालिटी का हो?
शिजली का पण?
देऊ का अजून?
एक नंबर.
सगळ्यांनी कानडे साहेबांचे आपला आभार
जेवल्यावर त्यांचे आभार मानणार आम्ही वेगळ्या पद्धतीने मानतो आपण जेवल्यावर.
कसे सांगून माना.
काय ना, स्प्राईटची बाटली आणा दोन चार प्यायचं.
सगळ्यांनी उचलून न्यायचं त्यांना तिकडं.
हा.
काही नाही.
ओके ना सरी?
पाहिजे.
काकांचा केक तर तसाच कापायचा होता ना राव आपल्याला.
काकांचं केक कापायचं अजून.
आता यांनी माय ते पायनॅपल कापून टाकलं ना आधी.
हा, जरा हे तिकडे द्या.
मला माहितीच नाही.
हा, कापस तो डोक्यात नव्हतं. दादा, सनी दादा, चला.
चला, त्याच्यावर
तर चला, सगळे शेट चाललेले आहेत.
बॅग कोणती होती?
हे नाही, ते नाही.
आणि उठा ओ कानडे साहेब, उठा. तर अशा प्रकारे आमचं खाणं पिणं सगळं मस्तपैकी झालेलं आहे आणि आमचा पॅकअप झालेला आहे. सगळ्या बॅगा वगैरे घेतल्यात आम्ही. आता आम्ही घरच्या दिशेने निघालेलो आहे. तर
घरच्या दिशेने निघालेलं आहे आणि प्रतीकची पॅन्ट मागून भिजलेली आहे.
अजिबात नाही, थोडी पण नाही भिजली, गैरसमज करून घेऊ नका.
नाही, आम्हाला प्रूफ पाहिजे.
सर दादा, आता मागून कॅमेरा चालू करून टाकू का? तर ठीक आहे, अशा प्रकारे हा ब्लॉग इथं संपला.
360.
Thank you, tata, bye bye. दगड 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 कसा घेतला बघा यांनी. चला, बाय बाय.